नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अगदी गाड्यावर मिळते तसेच बदाम मिल्क शेक घरच्या घरी बनवूया, पण ते अगदी नव्या पद्धतीने पिस्ता फ्लेवरचे. तुम्ही आजपर्यंत बदाम शेक पिला असेल, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवून बघूया. चला तर मग आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं गॅसवरती ठेवलेला आहे एक कढाई. कढाईमध्ये मी गाईचं अर्धा लिटर कच्चे दूध घेतलेले आहे. इथं मी भांडं पसरट म्हणजे कढाई घेतलेली आहे. जेव्हा पण तुम्ही बदाम शेक किंवा काही बनवताल तर भांडं हे पसरट घ्या. त्या दुधामधीलच थोडंसं म्हणजे दोन चमचे दूध मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी येऊ देऊया. त्यानंतर दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण एक मिनटं छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्या दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण आवडीनुसार साखर टाकूया. तर इथं मी साखर घेतलेली आहे चार चमचे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे आणि साखर टाकल्यानंतर परत एक ते दोन मिनटं आपण चमच्याने हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर वाटीमध्ये आपण जे दूध काढलं होतं त्या दुधामध्ये मी इथं कस्टर्ड पावडर घेतलेली आहे पिस्ता फ्लेवरची, एक चमचा घेतलेली आहे आणि या दुधामध्ये ती मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या दुधामध्ये पूर्ण असे गिठोळ्या बिलकुल नाही राहिल्या पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. अगदी चिमूटभर मी इथं फक्त हिरवा रंग म्हणजेच पिस्ता कलर येण्यासाठी इथं बघू शकता कलर घेतलेला आहे. पूर्ण ह्या चमच्याने बघू शकता असं हे दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलेले आहे. आपल्या ह्या दुधाला छान अशी उकळी आली आहे आणि साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये दुधामध्ये आपण दोन दोन चमचे वाटीमधील हे मिश्रण टाकून अगदी सतत असं चमच्याने ढवळून घेऊया आणि गॅस स्लो ठेवूया, जेणेकरून ह्या मिश्रणामध्ये सुद्धा घट्ट होणार नाही, याच्यामध्ये गिठोळ्या होणार नाहीत आणि सतत असं हलवून घेऊया. त्यानंतर इथं बघू शकता वाटीमधील मी सर्व मिश्रण इथं या दुधामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर सतत असं हलवत एकदम स्लो गॅसवरती मध्यम आचेवरती मी तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथं दूध थोडंसं घट्ट झालं तर मिश्रण जसं जसं हे शिजलं जातं तसं थोडंसं घट्ट होतं. तर आपलं हे मिश्रण बदाम शेक बनवण्यासाठी शिजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर याच चमच्यावरती मधोमध एक रेष ओढलेली आहे. तर बघू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित स्थिर आहे. तर अशाच स्टेजवरती आपण इथं गॅस बंद करायचा आहे आणि हे कढईमधील मिश्रण थंड झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पातेलं आपण फ्रीजमध्ये ठेवूया. एक पंधरा ते वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास ठेवूया. थंड झाल्यानंतर हा आपला बदाम शेक आपण सर्व करण्यासाठी घेऊया. तर मी इथं काचेच्या ग्लासमध्ये हा बदाम शेक सर्व करते आहे. तर मंडळी अशाच प्रकारे तुम्ही हा बदाम शेक नक्की बनवू शकता. उन्हाळ्यामध्ये कडकडीत अशा उन्हाळ्यामध्ये आपल्याच घरगुती साहित्यामध्ये तुम्ही हा बदाम शेक नक्की बनवू शकता. खायलाही पौष्टिक आणि घरातीलच असलेल्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हा बदाम शेक बनवलेला आहे. अगदी थंडगार असा हा बदाम शेक आपला तयार झाला आहे. मी इथं त्यावरती टाकलं आहे बदामाचे पातळ काप टाकलेले आहे आणि पिस्ताचे पण थोडेसे पातळ काप टाकलेले आहेत. तर मंडळी असा हा आपला बदाम मिल्क मिल्कशेक पिस्ता फ्लेवरचा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी परत या चॅनलवरती लवकर भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.